नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बिब्बा किंवा Marking Nut या वनस्पतीविषयी माहिती बघणार आहोत. तर आपण Marking Nut म्हणजे आपण जे मतदान करतो त्यावेळेस जे आपल्याला बोटाला शाई लावली जाते, तर ती शाई जी असते ती या बिब्बा या वनस्पतीपासून तयार केलेली असते. आणि आपण इथं बघत आहोत, हे बिब्बा हे वनस्पती आहे. याला सध्या फळ लागलेले आहेत आणि इथं जे फळ आहेत ते कच्च्या स्वरूपाचे फळ आहेत इथं. आणि इथंच आपण बाजूला बघू शकतो, हे जे फळ आहे ते पक्व झालेलं फळ आहे. तर पक्व झाल्यानंतर फळ
हे जे बिब्याचं पिवळं दिसणारं फूल आहे, याला भाजून खाल्लं तर हे खूप चविष्ट, जसं आपण पुरणाची पोळी असते त्या प्रकारे याची चव लागते. तुम्हाला इथं झाडाच्या खाली हे जे गवत उगवलेलं आहे, या गवतावर असे काळे काळे ठिपके दिसत असतील, तर हे ठिपके या बिब्याचे जे वरून तेल पडतं किंवा जर रस पडतो म्हणा हरकत नाही, तर त्यामुळे हे असं झालेलं आहे. तर यालाच हे जे मार्क असतं, हे जे डाग पडले दिसत असतील बघा तुम्हाला इथं, असे काळे काळे डाग आहेत या गवताच्या पानावर. तर या झाडाच्या खाली म्हणजे जे गवत आहे तर ते बिब्याच्या तेलामुळे हे झालेलं आहे. आणि आता आपण जे पाहत आहोत हे बिब्याचं फूल आहे, म्हणजे तौर, जसं आंब्याला तौर येतो त्या प्रकारे याला लहान लहान असे फुलं आलेले आहेत. हे पांढरट रंगाचे फुलं दिसत असतील आपल्याला. बिब्याच्या झाडाची उंची भरपूर मोठी, बिब्याची झाडं असतात इथे खूप मोठमोठाले असतात. या झाडावर चढताना आपल्याला असं शरीराला लागून त्याची फांटी वगैरे जमत नाही, कारण ती जर लागली की त्याने अंग सुजतं.
बिब्यातील बियास गोडंब्या असे म्हणतात. या गोडंब्या पौष्टिक, वायुवाहक व दातास बळकटी आणणारे आहेत. बिब्बा हा औषधात मोठा मानला आहे. वाताच्या योगाने अंग अडकले किंवा काही दुखापत झाली अथवा ठेच लागली तर बिब्याचे तेल किंवा बिब्बा ठेचून बांधतात, जेणेकरून तेथील ठणका तेव्हाच नाहीशा होतात. बिब्बा हा उष्ण व अग्निवर्धक आहे. काही जणांना बिब्याच्या झाडाखालून जरी फिरत गेले तरीसुद्धा तो उततो, त्यामुळे या झाडाखालून जाण्यावे शक्यतो टाळावे. या बिब्याचे औषधी उपयोग बरेच आहेत, जसे की संधिवात, गणमाळा, पांडुरोग, भगंदर, मूळव्याध, भुरे फेफरे, आव, मुरडा, ठेच लागणे, हातापायास क्रूप होणे इत्यादीसाठी बिब्बा हा खूप उपयोगी आहे.